नमस्कार सर्वांना आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की ज्यांनी संभाजी महाराजांना अग्नी दिला त्यांच्यासोबत औरंग्याने काय केले तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या ज्यावेळी औरंग्याने गोविंदाला पकडले त्यावेळी त्याचा औरंग्याच्या मनात भयंकर राग होता त्याला वाटत होतं की यापुढे संभाजीला मानणारे पैदा होऊच नाही म्हणून औरंग्या भयंकर चिडूनच बोलला गोविंदावर कारण त्याला वाटत होतं की जो मराठ्यांचा राजा होता त्या मराठ्यांच्या राजावर कोणीही अंत्यसंस्कार करू नये तर ते मांस गिधाडांनी खावं पण तसं काही घडलं नव्हतं आज गोविंदानं असं काही कृत्य केलं होतं की ज्यामुळे औरंग्याची मान खाली गेली होती कालचा औरंग्याचा हुकूम धुळीस मिळाला होता ती दवंडीही धुळीस मिळाली होती त्यातच एवढं मोठं साम्राज्य आणि एवढी अफाट सैन्यसेना सर्व त्याला हास्यास्पद वाटत होती तो दुखावला गेला होता ज्याप्रमाणे औरंग्याने गोविंदाला कैद केलं त्याचप्रमाणे औरंग्याने जनाबाई आणि राधाईसह अनेक लोकांना कैद केलं होतं डाल दो इसे काले घने अंधेरे मे इने ऐसे तडपाना की ए खुद्द मौत मृत्यू को याद करे मगर मेरे आदेश के बिना इसे पाणी तक नहीं देना यह बात याद रखा रखना जो गुस्ता इसे पानी देगा, उसे भयानक मौत मिलेगी पाणी रहे गोविंदा विचार करीत होता संभाजी महाराजांचा संभाजी महाराज या कालखोठडीत कसे राहिले असतील आपल्यालाच एवढा त्रास होत आहे कदाचित असाच त्रास माझ्या अन्नदात्यालाही झेलावा लागला असेल हा औरंग्या म्हणजे जल्लाद माणूस की ज्याने माझ्या राजाचा कत्ल करावा तसा औरंग्याही विचार करीत होता या मराठ्यांना हरविण्याची स्वप्न पाहत होता असाच एक दिवस उजळला उजडला बादशहाला वाटलं की आपण गोविंदाची भेट घ्यावी त्याला विचारावं की या कटामध्ये आणखी कोणकोण सहभागी होते कदाचित हे कार्य एकट्या गोविंदाचं होऊ शकत नाही यात आणखी काही लोक सहभागी असू शकतात या कृत्यात अख्खा गावात सहभागी होता कोणी कपडे शिवले होते तर कोणी लाकडं आणली होती कोणी गोवऱ्या आणल्या होत्या तर कोणी धसकटं त्यातच या अंत्यसंस्कारात अडचण जा जाऊ नये म्हणून दामाजीनं चांगली तरुणेट पोरं गोफनगुंडा घेऊन गावाच्या बाहेर उभे केले होते प्रत्येक मुलांना आदेश होता की जर असे कोणी औरंग्याचे सैनिक दिसलेच तर त्यांच्यावर त्या गोफणीने असा वार करायचा की ती माणसं जागीच मरून पडतील आपल्या अग्निसंस्कारात व्यत्यय येणार नाही ती तरणीताट मुलं अंत्यसंस्कार जागेच्या आजूबाजूलाच गावाच्या दूर अंतरावर उभी होती त्यातच अगदी पहाटेपर्यंत अंत्यसंस्काराचा कार्यक्रम आटोपला परंतु प्रेत लवकर जळलं नव्हतं काही शरीराचा भाग अजूनही शिल्लक होता आता काय करावे असा प्रश्न दामाजीला पडला त्यातच दामाजीने गोरखनाथाला विचारलं की जर हे पेटतं शव भिजवून याला जमिनीत पुरलं तर काही अंत्यसंस्कार बाधा तर उत्पन्न होणार नाही ना, ना? कारण जर तांबडं फुटलंच आणि मुघल सैनिकांना याची चाहूल लागलीच तर आपली काही खेर नाही शेवटी नाथानं सांगितलं की असं काहीही होणार नाही तुम्ही निश्चिंत असा शेवटी एक ताबडतोब खड्डा खणण्यात आला व त्यात संभाजीराजांचा अर्धवट जळालेला मृतदेह पुरण्यात आला नाथानं सांगितलं की असं काहीच होणार नाही त्याचं कारण म्हणजे आपण हे शरीर बेवारच सोडत नाही आहोत तर त्याची यथोचित संस्कार केले आहेत पुन्हा औरंग्या त्या अंधाऱ्या कोठ कालकोठडीकडे आला तसं त्यानं गोविंदाला न्याहाळलं तसा तो विचार करू लागला की ज्यावेळी संभाला जाळलं असेल ते काम काही एकट्याचं नाही ते काम इतरही गावातील माणसांचं असावं तसा तो त्याला म्हणाला हे गोविंदा तुझ्या या कटात कोणकोण सहभागी आहेत गोविंदा काहीच बोलला नाही तसा औरंग्या पुन्हा म्हणाला हे पहा तू जर मला यथोचित पुरेपूर माहिती देशील तर मी तुझे सर्व गुन्हे माफ करील आणि तुला सोडूनही देईल कदाचित गोविंदानं त्याच अंधाऱ्या खोलीतून त्या औरंग्याकडं एक कटाक्ष टाकला तसा तो गप्प झाला त्यानं चूप राहणं योग्य समजलं तसा औरंग्या ओरडत म्हणाला बता पॅरसे हराम जादे नाही तो तेरी खाल उदाड देंगे गोविंदानं त्याच्या कोणत्याच प्रश्नाला दुजोरा दिला नाही तोच त्याला बरंच वैषम्य वाटलं त्यातच त्यानं आपल्या शिपायाला आदेश दिला की या गोविंदाला चापकाचे फटके मारा गोविंदाच्या त्या कालकोठडीचं कुलूप उघडण्यात आलं त्याच्या हातात व पायात बेड्या टाकण्यात आल्या त्याला बाहेर काढण्यात आलं त्याचबरोबर त्याला त्याच तटबंदीमध्ये एका खांबाला बांधण्यात आले होते त्यातच त्यांच्यावर एकामागून एक चाबकाचे फटके मारण्यात येऊ लागले जे चापकाचे फटके आजपर्यंत त्याने स्वतः संभाजीराजानं ज्या आदेशानं इतरांना मारले होते आज गोविंदाला ते सर्व आठवत होतं तो चापकाचा एक एक फटका जीवघेणा वाटत होता अगदी असह्य होत होता त्यातच गोविंदाच्या शरीराची तो चापकाचा फटका पडताच अंगार होत होती पण तो निधड्या छातीचा वीर आज संभाजीराजांसाठी नव्हे तर आपल्या धान्याच्या लेकरांसाठी सर्व काही झेलत होता तसा औरंग म्हणाला बोल झाले जल्दी बोल कोणकोणता व्हा पर आपल्या संभाजी राजालाही असेच मारले असेल या औरंग्याने गोविंदा विचार करू लागला थोड्याच वेळात तो लहू लुहान झाला होता त्याच्या शरीरातून रक्त निघत होतं तसा औरंग्याजवळ आला त्याच्या दोन्ही गालांवर जोरात चापटा मारू लागला तसे त्यानं गो दोन्ही गाल आपल्या हाताच्या चिमटीत पकडून तो म्हणाला गोविंद्या तुझे बतानाही होगा तुझ्या या कटात कोण सहभागी होता गोविंदा काहीच बोलला नाही ते पाहून औरंगे आणखी वैतागला यांचं करू तरी काय असं त्याला वाटायला लागलं तसा तो विचार करू लागला तशी त्याला एक नामी युक्ती सुचली औरंग्याने आदेश दिला की त्या गोविंदाला घेऊन जावे व पुन्हा काल कोठडीत टाकावे त्याला आज अन्न देऊ नये पाणीही नको दुसरा दिवस उजळला काल त्याला अन्न आणि पाणीही दिलं गेलं नाही तसा तो त्या अन्न पाण्यावाजून तडपडत होता तसा आज व औरंग्या पुन्हा त्या कालकोठडीजवळ आला म्हणाला सांगतोस गोविंद्या कोण होता तुला मदत करायला गोविंदानं त्याच्याकडे कटाक्ष टाकला तसा तो हसला व म्हणाला औरंग्या तू मल्ले मारूच शकत नाही माहीत आहे मी जर मेलो तर तू बी मरशील तडपू तडपू हा राज जो आहे ना तो राजच राहीन जर हा राज तुले मालूम जर झाला नाही तर तुले झोप बी येणार नाही रातीची तसा गोविंदा परत हसला व तिथून निघून गेला काही गे केलं तरी गोविंदा मात्र तोंड उघडत नाही हे पाहून औरंगे आता रागाने लालबुंद होत होता त्याला असे वाटत होते की हे अग्निसंस्कार करीत असताना जितके जण सामील आहे ते सारेजण त्याच्या समोर असावे आणि त्या साऱ्यांना शिक्षा करावी कारण ज्यांनी आपली आज्ञा मोडली आहे त्यांना शिक्षाही झालीच पाहिजे थोडा वेळ विचार करताच त्याला वाटलं की कदाचित गोविंदा त्याला आपला राज सांगेल काही दिवसानं सांगेल पण त्याचा जरा जर अन्न पाण्याविना जीव गेला तर हा राज राजच राहील त्यामुळे त्याला जिवंत राहणं भाग आहे शेवटी उपाय नसल्यानं बादशहाने गोविंदाला काही दिवस की असेना जिवंत ठेवण्यासाठी शिपायला बोलावून त्या कालकोठडीत अन्न आणि पाणी पाठवण्याची व्यवस्था केली सकाळ झाली होती त्यातच पक्षी अन्न मिळवण्यासाठी दूर जंगलात रवाना झाले होते तांबडं फुटलं होतं त्याचबरोबर सूर्यही निघाला होता अशातच औरंग्याचा एक दूत गावात येऊन धडकला म्हणाला एक सरकारी आदेश आहे बादशाह औरंगजेबाचं म्हणणं आहे की या संभाजीच्या अंत्यसंस्कारात कोण कोण हजर होतं त्यांनी स्वतःहून बादशाहकडं यावं त्यांची माफी मागावी बादशाह त्यांना खुल्या मनाने माफ करेल बादशाह औरंगजेब त्या बादशहाबाबत सर्व गावालाच माहीत नाही तर पंचक्रोशीत माहीत होते की त्याचा स्वभाव कसा आहे तसं पाहता बादशहाचा तो आदेश जरी असला तरी आज सर्व गाव एक होतं कोणी कोणाची नावं उजागर केली नव्हती वा कोणीही बादशहाचा हेर नव्हता सर्वांनी एकत्र येऊन संभाजीराजांच्या अंत्यसंस्काराला मदत केली त्यातच आता ते शिपाई येत दोन गोष्टी बोलत आणि निघून जात पण कोणीही त्यांना कोणत्याही प्रकारची माहिती देत नव्हते व त्या कटाबाबत कोणीही सांगत नव्हतं सर्व गावाचं गोविंदा एक नेता ठरला होता की ज्यानं गुन्हा आपल्या अंगावर घेतला होता ज्यानं आपल्या जीवाची पर्वा केली नव्हती त्यातच माझा परिवार उपाशी मरेल याची चिंता देखील त्यांनी केली नव्हती फक्त एक विनंती दामाजी पाटलांजवळ केली होती की माझ्या मृत्यूपश्चात माझी पत्नी व माझ्या बाळाला सांभाळावं आज संपूर्ण गावानेही त्या परिवाराला अंतर दिलं नाही रोजच येणारे ते शिपाई त्या शिपायांच्या ग गाव त्रासून गेला होता त्यातच काही जण गावही सोडून गेले होते त्यांना वाटत होतं की यदा कदाचित बादशहाला माहीत झाल्यास बादशाह आपल्याला सोडणार नाही गोविंदा जिवंत होता त्याला क्षणोन आठवत होता तो औरंग्याची माणसे त्या अंधाऱ्याकाल कोठडीत येत कधी तंबी देऊन जात तर कधी जोरजोरानं हसत असत कधी ती माणसे अंगावर तलवारीच्या जखमा करीत तर कधी तलवारीने मुंडकं छाटण्याची धमकी देत एक एक दिवस गोविंदासाठी कठीण जात होता त्याला काय करावं आणि काय नाही असं होऊन जात होतं पण उपाय नव्हता गोविंदा असा व्यक्ती होता की ज्यानं संभाजीराजांच्या प्रेताला स्वत अग्नी तर दिली होती त्या गोष्टीला आपलं भाग्य समजला होता एरवी कोण्या महाराजाला अग्नि देण्यासारखं पुण्याईचं काम एका अस्पृश्याला मिळणं म्हणजे नशीब फळफळण्यासारखं फड़ गोविंदाला वाटलं कारण आतापर्यंत ह्या गोविंदाला त्याच गावातील इतर समाजानं व्यवहार करताना तो व्यवहार दुरूनच केला होता त्यांना पाणीही दुरूनच पाजलं होतं जरी त्यानं संभाजीराजांच्या सैन्यात एका किल्लेदाराची भूमिका पार पाडली त्यानं जनाबाई आणि गावातील इतर माणसांना सोबत घेऊन औरंग्याच्या पर्वा न करता संभाजीराजांचे तुकडे गोळा केले होते तसेच त्याला शिवून त्यांचा दहा संस्कार देखील उरकवला होता एवढंच नाही तर त्यानंच दुसऱ्या दिवशी महाराणी येसुबाईंना गडावर जाऊन त्याबद्दल सर्व काही रितसरपणे सांगितले होते त्यामुळं की काय कोणतरी आपल्याच हेराकडून ही माहिती औरंगजेबाला माहीत होताच त्यानं गोविंदाला अटक केली होती आज गोविंदा कालकोठडीत अखेरच्या घटका मोजत होता निर्भीड न बोलक्या मनानं त्याला कोणताही कशाचाही पच्छा नव्हता उलट त्याच्याच पराक्रमानं आणि मौन वागण्यानं औरंग्या दिवसेंदिवस परेशान होत होता पण नंतर मात्र पुन्हा पुन्हा फितुरेमुळे संभाजीराजांच्या अग्निसंस्कारात उपस्थित असलेले सर्वजण पकडले गेले आणि त्यांना औरंग्याने ठार मारले शेवटी फितुरीमुळे सर्व काही हळूहळू नष्ट होत गेलं जर का आपल्या माणसांमध्ये कोणी फितुरी केली नसती तर आज आपला महाराष्ट्रच काय तर आपला भारतही कुठल्या कुठेच असता